नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं कृषी वाहिनी या युट्यूब चॅनल मध्ये तर या व्हिडिओमध्ये आपण आजचे म्हणजे दिनांक एकोणीस एप्रिल दोन हजार पंचवीस चे लातूर बाजार समितीचे दुपारनंतर अपडेट झालेले सोयाबीन बाजारभाव पाहणार आहोत शेतकरी मित्रांनो आज दुपारनंतर लातूर बाजार समितीमध्ये सोयाबीन भावामध्ये चांगली सुधारणा झाली आहे तर संपूर्ण सोयाबीन बाजारभावाविषयी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि शेतकरी मित्रांनो तुम्ही जर सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे सोयाबीन भाव जर तुम्हाला तुमच्या तुम्हाल मोबाईल वरच पाहायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेत ब्लॅक ऑनी दाबा जेणेकरून रोजचे सोयाबीन भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील आणि शेतकरी मित्रांनो हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ एक लाईक करायला विसरू नका तर बाजार समितीला तू शेतमाला आहे सोयाबीन अवघालय सात हजार पाचशे अठ्ठेचाळीस क्विंटलची किमान राही चार हजार एकसष्ट रुपये ते जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे शहात्तर रुपये आणि सर्वसाधारण आहे चार हजार चारशे पन्नास रुपये तरी आपण जर आजच्यावरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा कमेंट करा आणि शेअर करा धन्यवाद